चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने हिंदी भाषेला राजभाषा म्हणून सन्मान दिला. त्यामुळे दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिन म्हणून साजरा केला जातो. हिंदी भाषा भारतात अनेक राज्यात बोलली जाते. हिंदी आर्य भाषा समूहातील हिंदुस्थानीच्या भाषेच्या संस्कृतीकरणमधून हिंदीचा उदय झाला. राष्ट्रीय एकता, राष्ट्रभाषा हिंदीच्या प्रसार प्रचार प्रसार करीत देशभरात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदी दिनाच्या निमित्ताने लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर येथे टाटा बिल्डिंग इंडिया शालेय निबंध स्पर्धा घेऊन विजेते विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी हिंदी शिक्षक श्री बसप्पा घाटे, षडक्षरी टाकळे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रशालेचे पर्यवेक्षक मधुगुंडा मलकरी सर, तर प्रमुख अतिथी म्हणून महादेव कोल्हे सर, श्रीधर टेळे सर, भुताळशीत गावडे, थरू राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक हिंदी शिक्षक सुभाष सुतार यांनी तर आभार प्रदर्शन धनाप्पा बगले यांनी केले. या कार्यक्रमात समस्त शिक्षक शिक्षक व शिक्षकेतर वृंद बहुसंख्येने व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.